नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया paneer paratha. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे paneer घेतले पाव किलो, चाट मसाला 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, हा गरम मसाला 1 चमचा, हे लाल तिखट अर्धा चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, हे किसलेलं आलं घेतलं आहे, हा कांदा घेतला एक, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि एक मिरची कट करून घेतली. आणि हे 2 वाट्या गव्हाचं पीठ एक 10 मिनिटापूर्वी मळून असं ठेवलेलं आहे. चला तर आता आपण paneer paratha करण्यासाठी paneer खिसून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया आणि सर्व मिश्रण एकत्र करूया. आता हे सर्व मिश्रण एकजीव केलं आहे, त्याच्यात आपण गोळे करून घेऊया. केवढे आपल्याला पराठे करायचे तेवढे आपण करू शकतो. असे गोळे करून घेऊया. चालू केलं आहे, त्याच्यावर एक पॅन ठेवलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. आता पिठाचे पण आपण एवढेच गोळे करायचे या साईजचेच. जसं पुरणपोळी करतो त्याप्रमाणे आपण हे असं वाटीसारखा आकार द्यायचा त्याला आणि त्याच्यामध्ये हा गोळा घालायचा आणि असं पॅक करायचं थोडं पीठ टाकून. असं दाबून भरायचं हे सारण आहे ते, म्हणजे सर्व बाजूनी पसरते. हे पॅक करायचं आहे. ते थोडं हातावर असं थापून घ्यायचं, म्हणजे जे सारण आहे ते सर्व बाजूनी पसरते. आता हे असं अलगद लाटून घ्यायचं. बाजूने लाटलेलं आहे, आता दुसऱ्या बाजूने लाटूया. आता तवा तापलाय, त्याच्यावर थोडं तूप घालूया आपण. तूप, बटर, तेल काही लावू शकता. हातावर घ्यायचा आणि पॅनमध्ये ठेवायचा. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. आता एका बाजूने शेकलेला आहे paratha, आता आपण याला पलटी करूया. बघा किती छान झालेला आहे, जास्त कडेने फुटलेला पण नाही. आता चांगला खरपूस भाजून घेऊया. आता हा paratha शेकून तयार झालेला आहे. आता आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे paneer paratha. तुम्ही सुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.